शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या हस्तांतरण सोहळ्यामध्ये किती छान आहे ना हस्तांतरण सोहळा आमच्याकडे शपथविधी एक येतो दुसरा येत नाही काही गडबड नाही हस्तांतरण सोहळा या हस्तांतरण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्य आणि वन मंत्री सुधीर भाऊ जी प्रशांत दामलेजी डॉक्टर जब्बार पटेलजी भाऊसाहेब जी नरेश गडेकरजी महेश जी उमाताई खापरे शंकर भाऊ जगताप अजितजी भुरे नरेशजी गडेकर सतीशजी लोटके मिलिंदजी जोशी श्री शेखर सिंग श्री मिलिंद कुलकर्णी मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो खरं म्हणजे सुधीर भाऊंचं इतकं सुंदर भाषण या ठिकाणी झालंय की मला नुसतं मम म्हणावं आणि आपल्या ठिकाणी बसावं असं वाटतंय परंतु काहीतरी बोललंच पाहिजे नाट्य संमेलनात साहित्य संमेलनात जाणं म्हणजे बाका प्रसंग असतो बातम्या छापून येतात नेते मंचावर अभिनेते प्रेक्षकांमध्ये आणि प्रशांतजींनी तर कालच घोषित केलं की नेते तीनशे पासष्ट दिवस ट्वेंटी फोर बाय सेवन नाटकच करत असतात काही यांची खरंही आहे तुम्ही काही चुकीचं बोलला तसं नाही आहे पण मी सहज बघत होतो की अभिनेता जो शब्द आहे त्यातला अभि म्हणजे काय त्याचे दोन अर्थ मला सापडले एक अभिचा अर्थ होतो अधिक म्हणजे जो अधिक नेता आहे तो अभिनेता किंवा दुसरा त्याचा अर्थ अभिचा असा होतो की जो निकट आहे म्हणजे अभिनेता नेत्याच्या निकटचा नाही ने। प्रेक्षकांचा जो निकट आहे तो खरा अभिनेता असतो आणि म्हणून मला असं वाटतं निश्चितपणे या नाट्य संमेलनामध्ये आल्यानंतर मला अतिशय आनंद आहे बघा पूर्वीच्या काळात फार वाद व्हायचे राजकीय नेत्यांना बोलवल्यानंतर मथळेच्या मथळे छापून यायचे पण अलीकडच्या काळात हे कमी झालं आहे कारण तुम्ही आता आम्हाला आपल्यातलाच एक समजता तुमचा ठाम विश्वास झालाय की हे नाटकं करतातच त्याच्यामुळे यांना बोलवलंच पाहिजे आणि तुम्ही काल असं म्हणालात की अध्यक्ष झाल्यावर मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटलं ही कला जरा आमच्या राजकारणातल्या काही लोकांना शिकवा ना, ना। मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटून गेलं की किती प्रश्न सुटतील पण एक गोष्ट निश्चित आहे की तुम्ही असे मुख्यमंत्री आहात जे जनतेला हसवता देखील जी जनतेला रडवतात देखील संवेदनशीलता ही समाजामध्ये राहिली पाहिजे याकरता खरं म्हणजे तुमचं जे, जे।, जे कार्य आहे ते अत्यंत महत्वाचं आहे आज बघा आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात आहोत आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि ह्युमन इंटेलिजन्स यात महत्वाचा फरक काय आहे आर्टिफिशियल जवळ संवेदनशीलता नाही आहे इमोशन नाही आहे ती संवेदनशीलता आणि ते इमोशन ह्युमन जवळ आहे आणि म्हणून मशीन आणि माणूस यातला प्रमुख फरक आहे आणि म्हणून कितीही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं तरी देखील कला साहित्य संस्कृती नाट्य गीत संगीत याच्यावर काही परिणाम होणार नाही कदाचित त्याला एखादं वाहक म्हणून आपण वापरू एक इन्स्ट्रुमेंट म्हणून आपण वापरू आपण त्याच्यावर घुडसवारी करतो तशी सवारी करू शकू पण या मानवी संवेदना ते कधीच देऊ शकणार नाहीत आणि म्हणून मला असं वाटतं की हे जे आपलं क्षेत्र आहे हे खरोखर अत्यंत महत्वाचं आहे खरं म्हणजे आम्हाला देखील परिस्थिती अनुरूप नाटक किंवा सिनेमाचं स्मरण होतं जसं मुख्यमंत्र्याच्या मानेला पट्टा दिसला कि आता की सिंहासन सिनेमा आम्हाला आठवतो आताच्या मुख्यमंत्र्यांना पट्ट्याची गरज पडत नाही मी कुणाबद्दल बोलतो हे सांगण्याची आवश्यकता देखील नाही पण मला असं वाटतं की अण्णासाहेब किर्लोस्करांनी महाराष्ट्रातल्या नाट्य चळवळीला केशराचं शेत अशी उपमा दिली आणि आता शतकी नाट्यसंमेलन याचा काय उल्लेख करावा केशराच्या शेतानं भरलेलं उद्यान असा याचा उल्लेख आपल्याला करता येईल का हा विचार या निमित्ताने मी करत होतो आणि हा तुमचा जो रंग आहे सगळा हा डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा आहे कारण केशराचं शेत म्हटल्यानंतर वातावरण केशरी आहे आणि जिथे केशरी वातावरण आहे जिथे भगव वातावरण आहे तिथे आम्हाला अतिशय आनंद वाटतो आज बघा ना आपला राजा हा त्याच्या जन्मस्थानी पुन्हा विराजमान होतोय आणि आमच्या कलाक्षेत्राने हे रामत्व नेहमीच आहे पहिलं मराठी नाटक अठराशे त्रेचाळीस साली सीता स्वयंवर पहिला भारतीय चित्रपट एकोणीसशे तेरा साली राजा हरिश्चंद्र पहिला बोलपट एकोणीसशे बत्तीस साली अयोध्येचा राजा त्यामुळे रामापासून आपण कधी वेगळे होऊच शकलो नाही आणि आता देशाच्या अमृतकाळाकडनं महाराष्ट्राच्या अमृत काळाकडे आपला प्रवास चाललाय दोन हजार पस्तीस साली महाराष्ट्राचा अमृत काळ असेल आता आपल्याला विचार आहे की या अमृतकाळामध्ये आपलं क्षेत्र कुठे असेल या अमृत काळामध्ये साहित्य असेल नाट्य क्षेत्र असेल संगीत असेल गीत असेल हे कुठे असणार आहे दूरचा विचार करण्याची गरज आहे बघा आमच्यासारखे लोक सुधीर भाऊ असतील मी असेल मुख्यमंत्री असतील आम्ही डॉक्टर जब्बार पटेल साहेब फायलींना इंजेक्शन देऊन त्या वेगाने धावू शकतो आम्ही पाहिजे त्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करू शकतो पण हे क्षेत्र दोन हजार पस्तीस साली कुठे असेल हे व्हिज्युलायझेशन आम्ही नाही करू शकत हे कुठे असलं पाहिजे याचा विचारही आम्ही नाही करू शकत ते व्हिज्युलायझेशनही तुम्ही करू शकता त्याचा विचारही तुम्ही करू शकता तिथपर्यंत नेण्याची जबाबदारी मात्र आम्ही घेऊ शकतो त्यामुळे तुम्ही आता जे मुद्दे मांडले ते तर महत्वाचे आहेच म्हणजे ज्यावेळी आम्हाला तुम्ही हा मुद्दा मांडला की जे अस्तित्वातले नाट्यगृह आहेत ते खराब आहेत सुधीर भाऊने आणि मी तात्काळ त्या संदर्भात निर्णय केला बजेटमध्ये पैसे ठेवले आता सुधीर भाऊ त्याचा जो काही आराखडा आहे तो तयार करतायत नवीन नाट्यगृह असतील किंवा जुने जे काही नाट्यगृह आहेत ते चांगलं करणं असेल हे सगळं काम आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू केलंय पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की विशेषतः ही जबाबदारी आपली काय कारण मराठी रंगभूमी आणि मराठी रंगकर्मी यांनी या देशामध्ये रंगभूमी आणि नाट्यसंस्कृती टिकवण्यात सर्वात मोठा वाटा या ठिकाणी उचललेला आहे आजही देशातली सर्वोत्तम रंगभूमी कुठली मी मराठी आहे म्हणून म्हणत नाही पण तुम्ही तुलनात्मक कोणालाही विचारला तर तो असं म्हणेल की सर्वोत्तम रंगभूमी आजही आमची मराठी रंगभूमी आहे आणि मग जर आम्ही सर्वोत्तम असू तर जो सर्वोत्तम असेल ही त्याचीच जबाबदारी असणार आहे की आपल्याला हे टिकवावंही लागेल हे जगवावंही लागेल आणि शेवटी प्रत्येक युगाची वेगवेगळी मूल्य असतात ती मूल्य ओळखावी लागतात आणि त्या मूल्यानुरूप आपल्याला तशा प्रकारचं परिवर्तनही करावं लागतं पण ती करत असताना आपली शाश्वत मूल्य काय आहेत याचा देखील विचार आपल्याला करावा लागतो त्यामुळे ती शाश्वत मूल्य ही लक्षात ठेवत या एकविसाव्या शतकाची मूल्य काय आहेत आणि त्या मूल्यातून आपल्यासमोर काय आव्हानं तयार होणार आहेत याचा विचार करणं हे अत्यंत महत्वाचं आहे बघा शेवटी मुकपट आले त्यावेळेस चर्चा असायची आता नाटक संपेल संपलं नाही बोलपट आले आता नाटक संपेल संपलं नाही टीव्ही आला मग लोक म्हणाले आता नाटक संपेल ते संपलं नाही ओ टी टी आला लोक म्हणाले नाटक संपतील संपले नाहीत संपणार नाहीत काही झालं तरी जोपर्यंत एकही मराठी रसिक जिवंत तो आहे तोपर्यंत नाटक संपूच शकत नाही खरं म्हणजे मला असं वाटतं की तुमचं क्रेडिट काय आहे तुमचं क्रेडिट हे नाही की तुम्ही उत्तम नाटकं तयार केली तुम्ही अतिशय समृद्ध रसिक तयार केला हे खरं म्हणजे आपल्या या संपूर्ण नाट्य संस्कृतीचं एक अत्यंत महत्वाचं या ठिकाणी योगदान आहे आणि प्रशांतजी तुम्ही म्हणत होते नवीन पिढीने नाटकं पाहिले पाहिजेत ते आपण दाखवली पाहिजेत महत्वाचंच आहे आणि ते होणारही आहे काळजी करण्याचं कारण नाही आहे आता बघा केवळ महाराष्ट्रापुरतं नाही आम्ही प्रशांतजींना कधी फोन केला प्रशांतजी काय आहे ते कधी सांगतात बस पुढच्या महिन्यात युकेला जातोय त्या ठिकाणी आमचा प्रयोग आहे मग कधी यु एस एला प्रयोग आहे आता जगभरात तुम्ही प्रयोग करून राहिले आपल्या देशात आपलं नाटक टिकणार की नाही ही काय चिंता करता मराठी रसिक तुम्हाला कधीही मागे पाहायला लावणार नाही आणि आता तर ग्लोबल मराठी रसिक असा झाला आहे की तुम्हाला पुढच्या काळामध्ये वेळच मिळणार नाही जगभरामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागेल आणि त्या ठिकाणी नाटकं आजही तुम्ही करतात त्या मोठ्या प्रमाणात तुम्हाला पुढच्या काळात देखील निश्चितपणे करावे लागतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलाही विरोध नाहीये खरं म्हणजे आज या निमित्ताने मला असं वाटतं की विविध प्रकारची जी काही नाटकं आपल्याकडे होतात जी नाट्य चळवळ आपल्याकडे चालते हौशी समांतर प्रायोगिक व्यावसायिक या ज्या काही परंपरा आहेत या सगळ्या परंपरांनी आणि ज्याचा उल्लेख सुधीरभाऊननी केला आहे म्हणजे आमच्याकडे झाडीपट्टी नाट्य महोत्सव आहे आमच्याकडे दंडारा आहे इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचं मनोरंजन त्यात होतं आणि राजकीय नेत्यांना तर सगळं सोडून प्रत्येक ठिकाणी आपली हजेरी लावावी लागते कारण त्याशिवाय आम्हाला म्हणजे आम्ही पाहिलं की नाही पाहिलं पण तिथे जर हजर झालो नाही तर आम्हाला मतं देखील मिळत नाही लोक एवढा विश्वास आहे की आपला नेता हा त्या ठिकाणी पाहायला आलाच पाहिजे त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही म्हणजे ज्या ठिकाणी खरं म्हणजे अगदी पुण्यासारखी संस्कृती पोचली नाही त्याही ठिकाणी मला असं वाटतं की ही जी काही नाट्याच्या बद्दलची कलेच्या बद्दलची आवड ही जोपासली गेली आणि विशेषतः लोककलांचा उल्लेख झालाय खरंय मगाशी भाऊसाहेब तुम्ही म्हणालात काय समृद्ध लोककला आपल्याकडच्या आहेत आणि तुम्ही जे मगाशी बोललात कोणीतरी तुम्हाला असं बोललं मला असं वाटतं खरंय अलीकडच्या काळामध्ये लोककला केवळ शोकेसकरता आम्ही वापरतो कुठलाही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमामध्ये थोड्या लोककला दाखवल्या की आपलं कर्तव्यपूर्ती झाली असं आपला समज आहे पण निश्चितपणे मला विश्वास आहे की सुधीर भाऊसारखा एक अतिशय सक्षम आणि संवेदनशील सांस्कृतिक मंत्री आपल्याला मिळालाय निश्चितपणे लोककलांच्या संवर्धनाकरता आणि त्या पुढे कशा जातील ती परंपरा पुढच्या पिढीला कशी मिळेल आणि ती परंपरा मिळायची असेल तर त्याला काही व्यावसायिकतेचं स्वरूप द्यावं लागेल त्यातनं अर्थार्जन देखील व्हावं लागेल या संदर्भात निश्चितपणे सुधीर भाऊ आपण एक चांगला कार्यक्रम तयार करू एखादी योजना तयार करू जेणेकरून या अतिशय समृद्ध असलेल्या ज्या आपल्या लोककला आहेत त्या देखील त्याचं देखील संवर्धन आपल्याला करता येईल खरं म्हणजे पहिलं नाट्यसंमेलन झालं त्याचे अध्यक्ष आमच्या अमरावतीच्या दादासाहेब खापर्डे होते विदर्भाचं फार मोठं कॉन्ट्रीब्युशन याच्यामध्ये आहे आम्हाला सारखं सारखं पुण्यात आलं की सांगावं लागतं पण पिंपरी चिंचवडला सांगावं लागत नाही कारण पिंपरी चिंचवडमध्ये अर्ध्या भागात विदर्भ सापडतो अर्ध्या भागात मराठवाडा सापडतो आणि अर्ध्या भागामध्ये उत्तर महाराष्ट्र सापडतो त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड आम्हाला आपल्या माहेरासारखं वाटतं इथे आलं की आपलेच लोक या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे भेटत असतात एक गोष्ट अजून आहे की खरं म्हणजे स्वर्गीय विक्रम गोखलेंनी आपण सांगितलं आणि दोन एकर जागा ही वृद्ध कलावंतांकरता दिली खरं म्हणजे केवढं मोठं मन आहे आजच्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारचा विचार कोणी करत नाही पण मी आपल्याला विनंती करतो की त्या ठिकाणी आमच्या या वृद्ध कलावंतांकरता जे काही आपल्याला वाटतंय काय केलं पाहिजे आपण त्याचा आराखडा तयार करा त्याला सगळी आर्थिक मदत ही राज्य सरकारच्या वतीनं आम्ही देऊ जेणेकरून जे वृद्ध कलावंत आहेत त्यांच्या संदर्भात निश्चितपणे मला असं वाटतं की आपल्याला मोठ्या प्रमाणात त्यांना देखील मदत करता येईल खरं म्हणजे आपल्या इकडे तिसरी घंटा वाजली की नाटक सुरू होतं आमचंही असंच आहे आमच्याकडे तिसरी घंटा असते आचारसंहिताची आणि ती घंटा वाजली की आम्ही आपली पोझिशन घेतो पण एक गोष्ट आहे चांगल्या तालमी केल्या त्यांना प्रेक्षकांचा आशीर्वाद मिळतो तसा आम्हालाही मिळतो ज्यांनी केवळ नाटकं केली त्यांना लोक घरी बसवतात म्हणजे महाराष्ट्राने बघितलं दोन हजार एकोणीस साली प्रयोग झाला कट्यार पाठीत घुसली काळजात नाही पाठीत घुसली आणि मग दोन हजार बावीस साली आम्ही प्रयोग केला आत्ता होती गेली कुठे त्याच्यामुळे अशा प्रकारचे प्रयोग हे चालूच असतात पण या निमित्ताने मी आपल्याला एवढंच आश्वस्त करण्याकरता या ठिकाणी आलो आहे की शेवटी कला साहित्य नाट्य संगीत या सगळ्या गोष्टी समृद्ध परंपरेचा वारसा सांगतात कुठलंही राजकीय नेतृत्व जे असतं या राजकीय नेतृत्वाची ही देखील जबाबदारी असते की आपल्या समाजाला समृद्ध करायचं असेल तर केवळ भौतिक नाही तर मानसिकदृष्ट्या इमोशनली संवेदनशीलता या सगळ्या गोष्टीत आपला समाज समृद्ध झाला पाहिजे आणि आपण जगामध्ये कुठल्याही सभ्यतेला समृद्ध सभ्यता तेव्हाच म्हणतो की ज्यावेळी त्या सभ्यतेमध्ये कला आणि साहित्याचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो समृद्धीची खरी निशाणी ही ती आहे आणि म्हणून निश्चितपणे आम्ही देखील आमचं कर्तव्य म्हणून म्हणजे जनतेने आम्हाला या ठिकाणी जे काही अधिकार दिले आहेत त्या अधिकारांनी जे कर्तव्य आमच्यावर ठेवलेले आहेत ते, ते कर्तव्य म्हणून निश्चितपणे या चळवळीच्या पाठीशी उभं राहू आणि ज्या ज्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत जबार पटेलजी आपण देखील सांगितलेल्या आहेत निश्चितपणे त्या गोष्टी पूर्ण करण्याकरता आवश्यक ते सगळं पाठबळ अर्थबळ हे त्याच्या पाठीशी उभं करू एवढंच या निमित्ताने सांगतो आणि पिंपरी चिंचवडनी भाऊसाहेब इतका चांगलं हे संमेलन आयोजित केलं त्याबद्दल आयोजकांचे अतिशय मनापासून मी आभार मानतो अभिनंदन करतो आणि आता सोलापूरकरांनी त्या ठिकाणी पुढचं काम हातामध्ये घेतलं आहे त्यामुळे ते देखील अतिशय उत्तम प्रकारे हे कार्य पूर्ण करतील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र